जेसीबींच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटलांवर पुष्पवृष्टी व्हायची, फुलांची उधळण केली जायची. मग स-, मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे का? हे जेसीबीमधून फुलं उधळतात, हजारो गाड्यांचा ताफा घेऊन फिरतात. त्यानंतर राज्यामध्ये लोकसभा विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि जरांगे पाटलांची हवा कमी झाली की हेलिकॉप्टरमधून फिरता आणि मग आरक्षण मागता. हेलिकॉप्टरमधून फिरणारे आरक्षण मागत असतात का? एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी आरक्षणाचा लढा चालू केला आणि त्या ठिकाणी कशा पद्धतीनं लाठीचार्ज झाला आणि संपूर्ण मराठा समाज मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं ठामपणानं खंबीरपणानं उभा राहिला. बघता बघता राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे लाखोंचे मोर्चे निघाले. मराठा आरक्षणाची मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागली, पण मात्र यावेळी नेतृत्व होतं मनोज जरांगे पाटील यांचं. मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी थेट मुख्यमंत्र्यांना अंतरवाली सराटीमध्ये यावं लागलं. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मागं हटणार नाही असा शब्द मनोज जरांगे पाटलांनी दिला होता आणि मागच्या काळात आपण हे मोठ्या प्रमाणात बघितलेलं होतं. पण मात्र एकीकडं सरकार मराठा आरक्षण द्यायला तयार नव्हतं, यांनी विरोध केला आहे, त्यांनी विरोध केला असे कारणं देत होतं आणि तारीख पे तारीख तारीख पे तारीख मनोज जरांगे पाटलांना देत होतं. तर मनोज जरांगे पाटील जशी तारीख संपतील तसं उपोषणाला देखील बसत होते आणि राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये मोठमोठ्या सभासुद्धा घेत होते. मग मनोज जरांगे पाटलांच्या सभेला लाखोंची गर्दी असायची. जेसीबींच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटलांवर पुष्पवृष्टी व्हायची, फुलांची उधळण केली जायची. काही काही सभेमध्ये हेलिकॉप्टरमधून सुद्धा पुष्पवृष्टी केली जात होती. मग स-, मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे का? हे जेसीबीमधून फुलं उधळतात, हजारो गाड्यांचा ताफा घेऊन फिरतात अशी टीका वेगवेगळे लोक सोशल मीडियावर येऊन करू लागले आणि मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीत बोलू लागले. त्यानंतर राज्यामध्ये लोकसभा विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि जरांगे पाटलांची हवा कमी झाली असं सुद्धा काही जण म्हणू लागले. पण मात्र पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांनी थेट हेलिकॉप्टरमधून एंट्री मारली आणि त्या ठिकाणी जरांगे पाटलांची हवा पुन्हा एकदा दिसून आली आणि पुन्हा आता जरांगे पाटलांवर टीका होऊ लागली आहे की हेलिकॉप्टरमधून फिरता आणि मग आरक्षण मागता, हेलिकॉप्टरमधून फिरणारे आरक्षण मागत असतात का? असे काही जण सोशल मीडियावर पोस्ट करू लागले आहेत, टीका देखील करू लागले आहेत. नेमकं काय प्रकरण आहे संपूर्ण हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. मनोज जरांगे पाटलांनी हेलिकॉप्टरमधून नारायणगडावर त्या ठिकाणी गेले होते, कारण की त्या ठिकाणी नारळी सप्ताह आरंभ होता आणि त्या ठिकाणी मठाधिपती शिवाजी महाराज यांच्यासोबत त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हेलिकॉप्टरमधून गेलेले होते. आता तो धार्मिक कार्यक्रम होता, नारायणगडाचा कार्यक्रम होता म्हणून त्या ठिकाणी गेले होते. पण मात्र सोशल मीडियावर चर्चा सुरू झाली की जरांगे पाटलांना हेलिकॉप्टर कोणी पाठवलं, आता हेलिकॉप्टरमधून फिरणारे त्या ठिकाणी आरक्षण मागणार आहेत का, या अगोदर त्यांच्यावर जे सी बींनी उधळण होत होती, मग हे सगळं पैसे कोण पुरवतंय, काय पुरवतंय, अशा वेगवेगळ्या चर्चा याच्या अगोदरसुद्धा झालेल्या आहेत आणि आता त्यांनी हेलिकॉप्टरमधून एंट्री केल्यामुळं त्या चर्चा पुन्हा एकदा सुरू देखील झालेल्या आहेत. पण मात्र टीका करणाऱ्यांना किंवा पोस्ट करणाऱ्यांना एक गोष्टीचा विचार करायला पाहिजे की जे त्या ठिकाणचे आयोजक असतात त्या आयोजकांनी या संपूर्ण गोष्टीचं जाण्या येण्याचं आयोजन केलेलं असतं, मग ते नेमकं कोण करतं, काय करतं हे देखील त्या ठिकाणी तपासलं पाहिजे. म्हणून जरांगे पाटलांकडे स्वतःची गाडीसुद्धा नाही, त्यांना गाडीमध्ये बसवण्यासाठी त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, समाज बांधव आहेत, हे त्या ठिकाणी पुढाकार घेत असतात आणि त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी पोहोचवत असतात, ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे त्या त्या ठिकाणी. मनोज जरांगे पाटलांकडे स्वतःची गाडी नाही, स्वतःचं घर आहे, पण मात्र ते सुद्धा घर पत्राचं आहे, सिमेंटच्या पत्रांचं आहे, हे देखील आपण पाहिलेलं आहे. मग अशा माणसांवर कशाला टीका करायला पाहिजे? जरांगे पाटील कधीही मॅनेज होत नाहीत, कोणालाही मिळत नाहीत, म्हणून त्यांच्यावर असे आरोप लावले जात आहेत, असे सुद्धा काही जण मनोज जरांगे पाटील यांचं समर्थन करताना म्हणतात. पण मात्र ज्या पद्धतीनं निवडणुका झाल्यानंतर मनोज जरांगे पाटलांची हवा कमी झाली आहे असं काही जण म्हणत होते, पण मात्र ती हवा कमी झालेली नसून हवा अजूनही कायम आहे आणि जेव्हा सरकारचा अल्टिमेटम संपेल तेव्हा जरांगे पाटलांची हवा पुन्हा दिसेल असं सुद्धा काही जणांनी सांगितलेलं आहे. आता ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.